धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
नमस्कार, माझे नाव योगेश्वरी अविनाश लांडे. मी इयत्ता आठव्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव Shivaji High School, Gowari. आज 1 जुलै. मला जसं मला माहीत झालं की 1 जुलैला माझी शाळा सुरू होणार आहे, तेव्हाच मला खूप आनंद झाला आणि मी शाळेतून आली. पहिल्या दिवशी मला पटांगणात जसा काही पाऊल टाकला तसा मला खूप आनंद झाला. मला नवीन नवीन शिक्षक, नवीन नवीन पटांगण, नवीन नवीन झाडे, खूप मजा आली आणि आम्हाला सभाही भरवली होती. त्यात आम्हाला आमचा सत्कारही केला आणि मला खूप आनंद झाला. नवीन नवीन.
नमस्कार, मी तन्वी बाळा झाडे, वर्ग आठवा, शाळेचे नाव Shivaji High School Gowari. मी पहिल्या दिवशी शाळेत आली, मला खूप मजा आली आणि मला नवीन नवीन मैत्रीण, मित्र आणि सर पण मिळाले. वर्ग नवीन आणि पटांगण नवीन, झाडे झुडपे आणि वेली पण. तेव्हा मला खूप मजा आली आणि आम्हाला खायला जेवण होतं आणि स्वीट सोनपापडी आणि आम्हाला खूप मजा आली.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव आहे उत्कर्षा भास्कर उरकुडे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव Shivaji High School Gowari. मे व जून महिन्याच्या सुट्ट्या संपल्या. 1 जुलैला शाळा चालू होणार आहे. मला हे कळल्यावर मी खूप आनंद झाला मला, कारण घरी बसून खूप कंटाळा आला होता. माझ्या शाळेचा पहिला दिवस खूप छान गेला. सरांनी आमचे स्वागत केले. मला माझ्या नवीन मैत्रिणी मिळाल्या. धन्यवाद.
तर मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव Shivaji High School Gowari. शाळेचा पहिला दिवस म्हणजे 1 जुलै. मला खूप आनंद झाला त्या दिवशी. खूप मजा आली. आमचा परिचय घेतला आणि खूप मजा आली. तिथे सर्वांचा परिचय घेऊन झाल्यावर तिथे चॉकलेट पण वाटले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव युवराज नामदेव जमदाडे. मी इयत्ता आठव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव Shivaji High School Gowari. पहिला दिवस, माझ्या शाळेचा पहिला दिवस खूप छान गेला व मला नवीन मित्रमैत्रिणी मिळाले आणि मला पहिल्या दिवशी आम्हाला स्वतःचा परिचय व स्वतःची माहिती विचारली व आमचा सत्कार केला गेला. माझ्या शाळेचे मला नवीन मित्रमैत्रिणी, व मला नवीन शिक्षक मिळाले.
दुरून दुरून म्हणजे आता मी ऐकलं प्रवेश घेताना की नांद्यावरून सुद्धा इथं मुलं म्हणजे प्रवेशासाठी आलेले आहेत. याचं कारण की त्यांना माहीत आहे की आपल्या सगळ्या आजूबाजूच्या हायस्कूलपेक्षा आपल्या Gowari गावामध्ये शिवाजी हायस्कूलमध्ये शिक्षण हे चांगल्या पद्धतीने मिळू शकते आणि त्याच्यासाठी प्रत्येक ओढताण करून ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. मित्र, याचं सर्व श्रेय आपल्या आईवडिलांना जातं आणि त्यांची कार्यपूर्ती व त्यांचं मनोकामना पूर्ण करणं ह्या आपल्याकडून अपेक्षा आहे, म्हणूनच त्यांनी तुम्हाला या ठिकाणी पाठवलेलं आहे. मित्र, या ठिकाणी या हायस्कूलचं एक बीजारोपण करण्याचं काम स्वर्गीय मामोलकर साहेबांनी केलं. त्याच्यामुळं या संस्थेचं नाव अतिशय थाटामाटात लोक घेतात, कारण असं शिक्षण म्हणजे चांगल्या पद्धतीचं इतर म्हणजे हायस्कूलमध्ये किंवा शाळांमध्ये मिळू शकत नाही आणि त्यांच्या त्या कार्याला व त्यांना एक उजाळा मिळावं या उद्देशानं आपण कार्य अभ्यास केला पाहिजे,
कधी कधी बाहेर जेव्हा गेल्याच्या नंतर आपल्याला असं कोणी विचारतात, तुमच्या लाईफमधील, जीवनातील, हायस्कूलमधील, शाळेतील पहिला दिवस, तो क्षण आपल्याला त्यावेळेला आठवलं पाहिजे. आणि खरंच मी आतापर्यंत जवळपास 33 वर्ष सेवा केलीच. जरी आपली ही शाळा सिंगल सेक्शनची आहे 8, 9, 10, पण आज पहिल्या दिवशी 90%पेक्षा वरती विद्यार्थी उपस्थित झाले. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व मुलांचे, त्यांच्या पालकांचे मी मनापासून शाळेच्या वतीने मी अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो, त्यांचा आभारसुद्धा मानतो. अलीकडे काय होता, युवा पिढी मोठ्या प्रमाणात भरकटत आहे, हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. कारण आताच सरांनी आपण 8, 9, 10 आपला हा जो वय आहे हे टर्निंग पॉईंट असते. लाईफमधला टर्निंग पॉईंट आपण जसं म्हणतो की 16 वर्ष पूर्ण झाले, हे जो परिसर आपण ज्या परिसरामध्ये असतो तो परिसर कसा असते, त्या परिसरामध्ये कसल्या कसल्या प्रकारच्या हालचाली होत असतात, कोणत्या कोणत्या प्रकारच्या क्रिया घडत असतात, कुठल्याही गोष्टी, सर्वच गोष्टी ज्या घडतात त्या चांगल्या नसतात.
अभ्यास केला पाहिजे.
आणि म्हणून आपण ज्या वाईट गोष्टी आहेत त्या वाईट गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आणि चांगल्या गोष्टी आपण आपल्या मनात घ्यायचं. आणि म्हणून परिसरसुद्धा महत्त्वाचा आहे. जोपर्यंत तुम्ही ज्या परिसरात राहतात, ज्या सराउंडिंगमध्ये राहतात, तो सराउंडिंग जर आपल्यासाठी पोषक जर असेल तर निश्चितचपणे definitely you are develop your personal development.